केंद्रस्तरीय जिल्हा परिषद मराठी शाळेच्या ऑलिम्पिक कांस्य पदक विजेते दिवंगत खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त शालेय स्पर्धेचे शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी डॉक्टर CK Patil यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पाटण गाव पंचमंडळाचे अध्यक्ष जगदीश मराठे, उपाध्यक्ष विनायक पवार, संचालक प्रशांत मराठे, गट समन्वयक CG Borse, प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश बागुल, कैलास शिंदे, हेमंत शेवाळे, मुख्याध्यापक पंकज कोठळकर उपस्थित होते. ही स्पर्धा पाटण गाव पंचमंडळाच्या आशापुरी माता माध्यमिक विद्यालयात घेण्यात आली. त्यात शिंदखेडा केंद्रातील जवळपास सर्वच शाळेतील 100 पेक्षा अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा इयत्ता पहिली ते पाचवी जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेच्या शालेय विद्यार्थ्यांच्या होत्या. त्यात मुलांमुलींच्या 50 मीटर धावणे, मुलांसाठी व मुलींसाठी रिले, मुलींना सांघिक लंगडी, मुलंमुली लांब उडी असे खेळांचे प्रकार घेतले जाणार आहेत. यात प्रथम येणाऱ्या खेळाडूस तालुका स्तरावर नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. यातील विजेत्या खेळाडूंना दिनांक 26 जानेवारी रोजी सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंकज कोठळकर यांनी तर सूत्रसंचालन पंकज पवार यांनी केले. स्पर्धा यशस्वीतेसाठी केंद्रस्तरावरील क्रीडा शिक्षक व पाटण विद्यालयातील शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. Shri न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
मध्ये हेलसिंकी येथे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी कांस्यपद मिळवलं, पण त्याच्यासाठी त्यांनी पाच कुस्त्या जिंकल्या. पाचही कुस्त्या 5 मिनिटाच्या आत जिंकून त्यांनी आपल्या भारतामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. आणि शेवटची कुस्ती जी त्यांची ज्या कुस्तीपटूशी होती, त्यांना अक्षरशः 15 मिनिटं समोरच्या कुस्तीपटूला खाशाबा जाधव यांना हरवण्यासाठी वेळ लागला. शेवटच्या एक गुणाने खाशाबा जाधव हे पराभूत झाले. पण असा या महाराष्ट्राचे खाशाबा जाधव यांच्या जन्मदिना निमित्त
जिल्हा परिषद शाळांसाठी क्रीडा स्पर्धाचं आयोजन आज पूर्ण तालुक्यामध्ये नव्हे, पूर्ण जिल्ह्यामध्ये केंद्र स्तराचं नियोजन जिल्हा परिषद आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी नलावडे साहेब, त्याचबरोबर आमचे शिक्षण अधिकारी डॉक्टर कुंवर मॅडम यांच्या आदेशान्वये आपण साजरा करतो आहोत. आजचा दिवस महत्त्वाचा म्हणजे आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय खाशाबा जाधव आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या तालुक्यामध्ये केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक केंद्रावर आज जिल्हा परिषदच्या शाळेतल्या बालगोपाळांसाठी पहिली ते आठवीपर्यंत दोन गटांमध्ये आपण केंद्रस्तराच्या स्पर्धा घेत आहोत. त्याच्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे परवा 17 तारखेला तालुकास्तरीय स्पर्धांचं आयोजन आपल्याला करायचं आहे. गट शिक्षणाधिकारी म्हणून मी आपल्या केंद्रस्तराच्या सर्व खेळाडूंसाठी स्पर्धेच्या शुभेच्छा देतो. विशेषतः आज शिंदखेडा केंद्राच्या स्पर्धा या आशापुरी देवीच्या माध्यमिक विद्यालयामध्ये, म्हणजे आशापुरी देवीच्या आशीर्वादाने आज त्यांच्या छायाछत्राखाली आपण या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर आमचे ज्येष्ठ विस्तार अधिकारी आणि या केंद्राचे केंद्रप्रमुख, आपल्या तालुक्याचे केंद्र केंद्र समन्वयक आदरणीय CG Borse अण्णा आणि त्यांच्या पूर्ण टीमने सर्व मुख्याध्यापकांना या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे टीम उपस्थित आहेत. आज आपण त्याचं उद्घाटन या ठिकाणी करत आहोत. परत या केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सर्व माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो.